जी लोक धर्मग्रंथांचे आणि गुरूंचे अनुसरण आंधळेपणाने करतात ते बंधनात अडकलेले आहेत. योग्य आकलनाशिवाय ते बंधनात आहेत. आकलन आपल्याला स्वातंत्र्य देते. आपल्याला बांधून ठेवणाऱ्या दोरखंडाला ते नष्ट करते. ते आवश्यक भावना नष्ट करते. म्हणून नियमांचे पालन करताना मला माझ्या अंतःकरणापासून खात्री वाटली पाहिजे, आंधळेपणाने किंवा योग्य समजुतीशिवाय नाही. पण जर मी असे म्हटले की मला आज्ञा पाळायला आवडेल, कारण मला आज्ञापालन करायला आवडते, तर तेव्हा असा संवाद सुद्धा उपयोगी होणार नाही. जेव्हा आज्ञापालन, प्रेम आणि समर्पण स्वतःच उलगडत जातात, कारण आता मी आंतरिक अधिकाधिक चांगला बनत आहे. आणि हा बदल जो माझ्या आत घडत आहे तो स्वाभाविक आहे, तो नैसर्गिक आहे, तो सहज आहे. म्हणूनच या पद्धतीला सहज मार्ग म्हटले आहे. सहज म्हणजे हृदयापासून केलेल्या माझ्या साधनेमुळे स्वाभाविकरित्या उलगडणारी गोष्ट आहे. ज्या दिवशी तुम्हाला आज्ञापालन करावेसे वाटत नाही, कारण जे सांगितले गेले आहे ते तुमच्या हृदयाला समाधानकारक वाटत नाही, तुमच्या हृदयाला पटत नाही, तेव्हा तुम्ही वेदांच्या किंवा गुरूंच्या आदेशांकडेही दुर्लक्ष करू शकता. त्यांना विसरून जा. हृदयाचे अनुसरण करा.